कित्येक सामने यतून राऊत खूप चांगल्या पद्धतीने गोलंदाजी केले. आज विशालला पहिला चेंडू, विशाल तरे फलटा चेंडू आहे. यावेळेस जर पाहिलं तर करारी प्रहार, पहिल्या चेंडूवर आक्रमण केलाय, चेंडू पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, येतोय चौकार 4. ओम साई स्पोर्टच्या माध्यमातून अगदी थोड्याच वेळात आपला ड्रोन दृश्य देखील पाहायला मिळेल. कशा पद्धतीचे नक्कीच ड्रोन आणि या पूर्ण मैदानाचा आढावा आपल्याला पाहायला मिळेल या स्क्रीनवर. ओम साई स्पोर्टच्या माध्यमातून आपण पाहतोय चांगलं नेटवर्किंग, आपण पाहतोय चांगली कामगिरी त्यांची राहिली. आतापर्यंत 3 कॅमेरासह या मैदानामध्ये उतरले आहेत. पुन्हा एकदा विशाल हा सिंगल काढलाय. हे सेन्सिबल क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते. नेहमीच आपण पाहतोय एक चांगल्या बॅट्समॅनची लक्षण ज्या पद्धतीने आपण पाहतोय. एक मोठा फटका आला इथून जर पाहिलं तर आता मात्र आपल्याला सिंगल डबलवर जास्त भर द्यावा लागेल. पुन्हा एकदा तेजस चांगली बॅटिंग करतोय. इथून पाहतोय पुन्हा एकदा हिट करण्याचा प्रयत्न होता, परंतु अगदी पायामधून चेंडू निघून आला. स्वप्नील पाटीलला देखील हा चेंडू समजला नाही. चेंडू जातोय डिक्लेअर झोनकडे, सिंगल रन्स मिळेल त्या ठिकाणी. धावा होत आहेत 7 धावा आणि चेंडूचा खेळ पाहिला तर 4 चेंडू, 4 चेंडू म्हणजेच कमबॅकिंग गोलंदाजी केले आतापर्यंत. पुन्हा एकदा स्वीप केलाय चेंडूला निकुंज राऊत त्या ठिकाणी. अगदी जर पाहिलं तर साथ दिलंय, पायाने चेंडू थोडासा अडला जातोय, चेंडू मैदानाच्या आतमध्ये राहतोय. 5 चेंडूमध्ये आतापर्यंत 8 धावा. जो चौकार आला त्यानंतर थोडंसं चांगली गोलंदाजी या ठिकाणी वापरली गेली. 8 धावा स्कोर कार्डवरती आहेत. ओ समोरच्या दिशेने करारी प्रहार. इथून जर पाहिलं तर चौकार लगावली जाते आणि चौकाराने धावसंख्या जर पाहिली तर 12 धावा स्कोर कार्डवरती. षटक क्रमांक पहिला कंप्लीट होत आहे SDJ.
उर्वी डीजेच्या माध्यमातून ही सदाबहार गाणी आपल्याला ऐकायला मिळतात, परंतु मुरबेकरांची एक फरमाईश आहे की थोडीशी उडती गाणी लावायची आहेत, उडती लावायची आहेत. यस, पाहतोय आपण 12 धावा स्कोरवार्ड झाल्यात, 36 धावाचा टार्गेट आहे. एका बाजूला आपण पाहतोय तेजस आणि विशाल, तर आता मात्र गोलंदाजीवर आणलाय आत्तापर्यंतचा या सीझनवरचा बेस्ट गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे birvadi संघामधून. इथून जर पाहिलं तर पहिला चेंडू रन्स मात्र कंप्लीट करतोय एक तेजस. भाऊ आत्ताच ड्रोन उडलाय, उडती गाणी येतील. इथून आपण पाहतोय षटक क्रमांक दुसरा मैदानाच्या आतमध्ये 13 धावा स्कोरकार्डवरती आहेत. विशाल, ओहो, पुन्हा एकदा टॅप करतोय चेंडूला, तिथे मात्र निकुंज आहे, चांगलं क्षेत्ररक्षण दर्शवतोय. रन्स मात्र पुन्हा एकदा रन्स मिळेल सिंगल, सिंगलच्या मदतीने 14 धावा. ओहो, हा चेंडू अगदी सोडला गेलाय. असं वाटलं होतं तेजसचं लक्ष ज्या पद्धतीने केंद्रित आहे आतापर्यंत बॅटमध्ये, आता मात्र आपण पाहतोय या चेंडूवर हिट करण्याचा प्रयत्न होता तेजस. या टुर्नामेंटमध्ये पाहिलं तर तेजसची आतापर्यंत थोडीशी बॅट थोडीशी लागली नव्हती, परंतु आज त्याला खेळावं लागेल. एक संघाचा ओपनिंग फलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, अपेक्षा असतात त्याच्याकडून, परंतु सिंगल डबल, सिंगल डबल हे महत्त्वाचं आहे, कारण की विशालची बॅट ज्या पद्धतीने लागले, 2 चौकार विशालच्या बॅटमधून आले आहेत. इथून जर पाहिलं तर चांगली बॅटिंग विशालने 5 चेंडूमध्ये 10 धावा बनवल्या आहेत आतापर्यंत आपल्या संघासाठी. 16 धावा स्कोरकार्डवरती आहेत. पाचवा चेंडू थोडासा शरीराच्या पासून दूर टाकण्याचा प्रयत्न केला सार्थक गरत यांनी, परंतु चेंडू सोडलाय, वाईटचा इशारा आलाय. हा फुलटो चेंडू सोडणार नाही, जबरदस्त फटका विशालच्या बॅटमधून येतोय, आणखीन एक चौकार. 25 धावा, 25 रन्स. मुरबेकरांचा एन्जॉय आपल्याला पाहायला मिळतोय पूर्णपणे. जर पाहिलं तर आज त्यांचे पाठीराखे खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय करतायत मैदानाच्या बाहेर.
हा हा, ए छोटू, त्यांना हा.
नक्कीच आपण पाहतोय सिंगल रन्स इथून येतील. एक एक रन आपण पाहतोय ज्या पद्धतीने वाढला जातोय. थोडंसं birvadi टेन्शन वाढतंय, परंतु असा एखादा गोलंदाज यावा की त्याने 2-3 विकेट मिळवावे. धावसंख्या 26 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. 17 चेंडू आणि 10 धावांची अजूनही आवश्यकता आहे. हो, पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेस सारंग खूप चांगला चेंडू या ठिकाणी हाताळतोय. डावखुऱ्या हाताचा गोलंदाज आहे आणि नॅचरल टर्न त्याच्याकडे आहे. पुन्हा एकदा इथून टर्न झालेला नाही, सरळ चेंडू निघून गेला आहे. मात्र यावेळेस जर पाहिलं तर आता 16 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा सॉफ्ट हँडने खेळलाय, हलक्या हाताने खेळून काढलाय. चेंडू जातोय डिक्लर झोनकडे, सिंगल रन्स त्या ठिकाणी घेतली जाईल. धावसंख्या 1ने वाढेल. स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय 28 धावा. 8 धावांची अजूनही आवश्यकता आहे. 28 धावा झाल्यात. फटका तर चांगला आहे, परंतु यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण मिस्टर चेतन पाटील आपल्याला पाहायला मिळालं त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण करताना. पुन्हा एकदा चेंडू रन्स मात्र सिंगलच्या मदतीने धावसंख्या जर पाहिली तर 30 धावा, 13 चेंडू आणि अजूनही जर पाहिले तर 6 धावांची आवश्यकता आहे. स्कोर कार्ड जर पाहिलं तर 36 बनवायचे आहेत आणि त्यामुळे अजूनही 6 धावांची आवश्यकता आहे. यावेळेस अगदी कूल माइंडने तेजस फलंदाजी करतोय. चांगली धावसंख्या आतापर्यंत बनवले. विशाल खेळतोय, 10 चेंडूमध्ये 20 धावा बनवल्या आहेत, तर तेजस 8 चेंडूमध्ये 7 धावा. जिंकण्यासाठी अजूनही जर पाहिलं तर 12 चेंडूमध्ये 5 धावांची आवश्यकता आहे. स्कोर कार्ड 31 वर कोणत्याही गडी अगदी एन्जॉय करताना आमचे प्रेक्षक वर्ग पूर्णपणे कॅमेऱ्यामध्ये कॅच केले जात आहेत. ही मजा आहे. अगदी जर पाहिलं तर पाठीराखे हे कशासाठी येत आहेत तर एंटरटेनमेंट करण्यासाठी, आणि तेच एंटरटेनमेंट इथे आपल्याला पाहायला मिळतंय. खूप चांगल्या पद्धतीने सामन्याचा आनंद घेत असताना इथून आपण पाहतोय <laughs> तयारीत नव्हतं तेजस. स्वप्नील पाटील आलाय डॉन मैदानाच्या आतमध्ये. इथून जर पाहिलं तर सिंगल रन्स या ठिकाणी वाचवण्यासाठी सार्थकने प्रयत्न केले होते, परंतु नाही, सिंगल रन्स वाचवू शकले नाही. रन्स मिळेल 1 आणि अजूनही 4 धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी. 11 चेंडू 4 धावा. अहो, यावेळेस जर पाहिलं तर डिक्लर झोनकडे जातोय चेंडू. 3 धावांची आवश्यकता आहे.
टॅप मारायला सांगितलं.
इथून आपण पाहतोय हा वाईट चेंडू आहे, हा वाईट चेंडू आहे. अवांतर धाव या ठिकाणी नक्कीच पाहिली जाते. धावसंख्या अजूनही जर पाहिले तर 34 धावा, 2 धावेची आवश्यकता. यावेळेस चांगला चेंडू, टॉस केलाय चेंडूला स्वप्नील. आपण पाहतोय एक चांगला लेग कटर गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातोय. टॉस चेंडू नक्कीच नेहमीच करत असतो. पुन्हा एकदा पाहतोय हा चेंडू जर पाहिलं तर डिक्लेअर झोनकडे पाठवला आहे. मॅचचा जर विचार केला तर आता मात्र सामना इथून स्कोर is level आपल्याला पाहायला मिळतोय. स्कोर लेवल झालाय. जिंकण्यासाठी अजूनही एक रन्स, एका रनाची आवश्यकता आहे. हा क्रितेशने थोडासा चॅलेंज दिला विशालला की टॅप मारून दाखव आणि तो चॅलेंज स्वीकारला होता, परंतु इथे आपण पाहतोय रन्स कंप्लीट होतोय, नाही झालाय. ओके, रन्स कंप्लीट झालेला नाही आहे, गडी बाद होतोय. अंशू आलाय मैदानाच्या आतमध्ये, सिनियर खेळाडू आणि या खेळाडूकडे जर पाहिलं तर क्लास आहे. टेनिस क्रिकेट म्हणा, लेदर क्रिकेट म्हणा, ज्या पद्धतीने हा खेळाडू आपण पाहतोय सातपाटी गावामधून खूप चांगला खेळाडू. आता मात्र आपण पाहतोय चेंडू शिल्लक असतील 6 आणि 6 चेंडूमध्ये अजूनही एका धावेची आवश्यकता आहे. 6 चेंडू आणि 1 धावेची आवश्यकता. 6 मध्ये 1 बनवायचं आहे. बघूया, 6 मध्ये 1. अजूनही क्रितेश काहीतरी चॅलेंज देतोय विशालला, परंतु हा चेंडू इथून आपण पाहतोय मॅच फायनल.